भगूर नगर निवडणुकीच्या मूळ प्रारूप मतदान यादीमध्ये एक हजार बारा हजार दोनशे चोपन्न मतदार यादीमध्ये बाहेरील मतदान दोन हजार दहा, दुबार मतदान तीनशे ऐंशी आणि दोनशे वीस मयत एकूण दोन हजार सातशे अठ्ठावीस मतदारांवर या प्रभाग रचनेच्या बाहेरील असलेल्या प्रभागाबाहेरील इतर प्रभागातील असलेले नावांवर भारतीय जनता पार्टी, उबाठा, शिवसेना शिंदे, शिवसेना अजितदादा पवार, राष्ट्रवादी सर्वपक्षीय पूर्वा पुरावासह हरकती घेण्यात आल्या असताना सुद्धा भगूर नगर प्रशासन व जिल्हा निवडणूक आयोगानं प्रतिनिधीने कोणत्याही प्रकारची हरकतींवर दखल न घेता अंतिम निवडणूक मतदान यादी प्रसिद्ध केली. याकरिता भगूर शिवसेना शहर प्रमुख काकासाहेब देशमुख सर्वपक्ष नेत्यांकडून जिल्हा निवडणूक आयोगाचा जाहीर निषेध करण्यात आला आहे. भगूर नगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया घोषित केली असता दोन हजार तीनशेवर हरकती सर्वपक्षीय नागरिकांनी नगरपालिकेत नोंदविल्या. यामध्ये एक हजार दहा मतदारांच्या मतदान यादीत घर नंबर नाही, तसेच एकाच घरावर दोनशे अठ्ठावीस आहेत, तर घरावर ऐंशी घरपट्टी असलेल्या घरावर एकशे तीस, चारशे पंच्याहत्तर घर नंबरवर एकशे पंच्याहत्तर, एकाच घरावर असे अनेक घरांवर वेगवेगळ्या जातीतील घरांवर दोन हजारांच्या आसपास भगूर शहरात राहत नसलेल्या नागरिकांची नावे आहेत. परंतु सदरील हरकतीचा दाखला न करता न घेता नगरपालिकेने कोणताही डोर टू डोर सर्वे न करता आता अंतिम मतदान यादी घोषित केली आहे. तसेच बाहेरील मुर्तडक, मेंगाळ, जैन, गांधी, कानफाडे, टकले, झांजल, लहांगे, झोंबळे नावाचा एकही व्यक्ती भगर शहर भगूर शहरात राहत नाही, परंतु अशा मतदारांची दोनशेच्या वर नावे आहेत. अशा नावांवर हरकती घेतल्या असताना सुद्धा काढण्यात आलेले नाही. तरी नाशिक जिल्हाधिकारी निवडणूक आयोगानं सर्वे करून सर्वपक्ष नागरिकांनी घेतलेल्या हरकतीचा विचार करून मतदान यादीचा अंतिम मतदान यादी घोषित करावी, अन्यथा भगूरचे सर्वपक्ष उबाठा शहर प्रमुख काकासाहेब देशमुख, शिवसेनेचे अंबादास कस्तुरे, दत्ताजी कुवर, संजय शिंदे, फरीद शेख, भाजपाचे शहर प्रमुख प्रसाद आडके, दीपक बलकवडे, सिद्धेश गायकवाड, अजित पवार गटाचे विशाल बलकवडे, मनसे शहर प्रमुख सुमित चव्हाण, श्याम देशमुख जाहीर निषेध व्यक्त करीत निवडणुकीवर सर्वपक्ष बहिष्कार करण्यात येईल असा इशारा दिला आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.